सांगलीत पस्तीसावा राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान पोलीस मुख्यालय ग्राउंडवरती सांगता समारंभ संपन्न दोनशे <गणा> अठ्ठावन्न स्पर्धकांचा आणि आर एस पी अधिकारी यांचा पोलीस अधीक्षक यांच्या हस्ते सत्कार सांगली पोलीस मुख्यालय ग्राउंडवरती आज पस्तीसावा राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान सांगता समारंभ कार्यक्रम संपन्न झाला दिनांक पंधरा जानेवारी ते चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून रस्ता सुरक्षा अभियान कार्यक्रम सुरू आहे या कार्यक्रमाचा नेत्रदीपक सांगताच समारंभ पोलीस मुख्यालय ग्राउंडवरती संतुलनासाठी तीनशे आर एस पी बालसैनिकांनी सहभाग घेतला बालसैनिकांनी अतिशय उत्कृष्टरित्या संचालन करून ट्रॅफिक सिग्नल पेटीचे प्रात्यक्षिक करून दाखवले सांगली मिरजमधील पाच शाळेतील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी आठ प्लाटूनांनी संचालन केले यात मिरजेच्या न्यू इंग्लिश स्कूलचे परेड कमांडर शार्दुल विभुते सेकंड कमांडर कौतुभ छाचवाले हे परेड कमांडर होते तर मिरजेच्या न्यू इंग्लिश स्कूलचे प्लॅटून कमांडर वीरेश्वर बनकर मिरजमधील मातोश्री तनुबाई दगडू खाडे इंग्लिश स्कूलचे प्लॅटून कमांडर सृष्टी दोरकर इंग्लिश स्कूलचे प्लॅटून कमांडर प्रतीक्षा कांबळे शामराव नगरमधील किड्स पॅराडाईज स्कूलचे प्लॅटून कमांडर श्रीनिवास जाधव सांगली चा सौ क भ दामाणी हायस्कूलचे प्लॅटून कमांडर आश्वराज आटपाडकर सांगलीच्या सौ क भ दामाणी हायस्कूलची प्लॅटून कमांडर समीक्षा मगदूम सांगलीच्या गुरुवर्य टी डी लाड माध्यमिक विद्यालयाचे प्लॅटून कमांडर आदित्य गाडवे सांगलीच्या गुरुवर्य टी डी लाड माध्यमिक विद्यालयाची प्लाटून कमांडर संध्या पवार यांनी आपापल्या प्लाटूनचे नेतृत्व करत संचलन केले पोलीस अधीक्षक संदीप घुबे यांनी सर्व मुलांची मानवंदना स्वीकारत कौतुक केले आर एस पीच्या माध्यमातून जिल्हाभर चित्रकला स्पर्धा रांगोळी स्पर्धा व वक्तृत्व स्पर्धा घोषवाक्य वाहतूक नियमन जनजागृती रॅली आणि विविध स्पर्धा घेतलेल्या दोनशे अठ्ठावन्न स्पर्धकांचा व आर एस पी अधिकारी यांचा सत्कार पोलीस अधीक्षक यांच्या हस्ते करण्यात आला या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातून सहाशे आर एस पी बालसैनिक विविध भागातून उपस्थित होते हा उपक्रम संपूर्ण वर्षभर राबवणे गरजेचे आहे वाहतूक अपघात कमी करण्यासाठी बालवयातच विद्यार्थ्यांच्यात वाहतूक साक्षरता निर्माण होणे गरजेचे आहे असे मत पोलीस अधीक्षक संदीप घोगे यांनी व्यक्त केले स्वागत आणि प्रस्तावना वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक मुकुंद कुलकर्णी यांनी केले तर या कार्यक्रमाचे आभार उपप्रादेशिक परिवहन विभागाचे वाहतूक निरीक्षक आसिफ मुलानी यांनी केले अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर होम डी वाय एस पी डॅनियल बेन पोलीस उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव पोलीस उपअधीक्षक प्रणिल गिल्डा उपमहासमादेशक समादेशक समादेशक अनिल शेजाळे उपप्रादेशिक परिवहन विभागाचे सहाय्यक अधिकारी प्रशांत साळी वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक मुकुंद कुलकर्णी उत्तम पाटील सर दयानंद सरवदेसर यांच्यासहित सर्व पोलीस विभाग व उपप्रादेशिक परिवहन विभागाचे अधिकारी व कर्मचारी शिक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते सावंडबाईट संदीप घुगे पोलीस अधीक्षक सावंड बाईट अनिल शेजाळे उपमहासमादेशक समादेशक समादेशक एक गोष्ट निश्चित जिल्ह्यामध्ये

विश्वास आहे आपल्या या कार्यातून आपल्या सहभागातून आणि आपल्या उत्साहातून ही जनजागृती शेवटच्या माणसापर्यंत होईल आणि प्रत्येकाला रस्ते अपघात कमी करण्यामध्ये जे महत्वाचं योगदान आहे ते देता येईल रस्ते सुरक्षा समिती ही कार्यरत असते यामध्ये आम्ही सदस्य आहोत सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिक्षक यांचा सदस्य सचिव आहे त्याचबरोबर आर पण आहे आणि या सर्व डिपार्टमेंटच्या माध्यमातून आम्ही जो समन्वय साधतो ता, त्याचा मुख्य उद्देश मुख्य कार्य हे रस्त्यावरचे अपघात कमी करणे ज्या ठिकाणी वारंवार अपघात होतात ज्या ठिकाणी ब्लॅक स्पॉट घोषित करण्यात आलेले आहेत अशा ठिकाणी जे खबरदारीचे उपाय येणं गरजेचं आहे त्या समितीच्या माध्यमातून होत वाहतुकीचे नियम हे प्रत्येकाला माहीत असणं अपेक्षित आहे जेणेकरून जेव्हा आपण लायसन्स होल्डर म्हणून वाहन चालवतो त्याला आपण काय खबरदारी घेतली पाहिजे जेणेकरून स्वतःच्याही जीवित असं नुकसान होणार नाही आणि इतरांना पण कोणत्याही प्रकारची इजा किंवा दुखापत होणार नाही ते बाहेर निघणं गरजेचं आहे आपण योग्य वयोगटामध्ये रोड सेफ्टी पेट्रोल या अभियानामध्ये आपण सहभागी आहात आणि यानंतर जेव्हा आपण वाहन चालवण्याकरता पात्र होणार त्याला ही सर्वस्वी जबाबदारी आपल्या घेऊन थांबेल मी पुन्हा अभिनंदन करतो कौतुक करतो आपण अतिशय चांगला उपक्रम आपल्या माध्यमातून राबवण्यात येतोय याच पद्धतीनं आपण आपल्या सर्वांत करतो धन्यवाद आजच्या गतीमानुगा विज्ञानामुळे सर्व क्षेत्रामध्ये प्रगती होताना दिसते अत्यंत आधुनिक अशी वाहनं आज रस्त्यावरती धाव लागली आहेत लोकसंख्या आणि वाहनांच्या संख्येत बेसुमार वाढ होताना दिसते मात्र देशातील रस्ते आहेत तेवढेच आहेत या सर्वांचा परिणाम म्हणजे रस्त्यावरती अपदाचे प्रमाण वाढले आहे भारतात दर चार मिनिटांना एक अपघात होताना दिसतो या यावर कायमस्वरूपी नियंत्रण ठेवण्यासाठी प्रत्येक नागरिकात ट्रॅफिक सेन्स निर्माण होणं अत्यंत गरजेचं आहे यासाठी शालेय बालवयातच या अपघातांच्या नियमांचं जनजागृती साक्षात होणं अत्यंत गरजेचे आहे त्या अनुषंगानं पस्तीसावा राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान याची सांगता सांगली या ठिकाणी झाली या समारंभामध्ये साडेतीनशे बालसैनिकांनी अत्यंत उत्कृष्टरित्या तापन सिंगल पेटिंग व कवायत सादर केली प्रेक्षकांनी अतिशय कौतुकाने त्यांचे अभिनंदन केले आज या अभियानाच्या अनुषंगानं हा हे अभियान फक्त महिन्यापुरते न राहता पूर्ण वर्षभर अभियान लावावं आणि ह्या संपूर्ण जनजागृती प्रत्येक व्यक्तीमध्ये रुजावी एवढीच अपेक्षा करतो बिरो रिपोर्ट एस बी एन मराठी सांगली